नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील शिवा ही मालिका प्रेक्षकांच्या पसंतीस पडलेली आहे. अल्पावधीतच या मालिकेने प्रेक्षकांना भुरळ घातली आहे. मात्र या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक महत्त्वाची माहिती समोर येत आहे. मालिकेतील एका पात्राने अचानक एक्झिट घेत दुसऱ्या नवीन मालिकेत तो काम करत आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे संपूर्ण बातमी व्हिडिओच्या शेवटपर्यंत. तुला पाहते रे ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली होती. ही मालिका प्रेक्षकांच्या प्रचंड पसंतीस पडली होती. आता याच मालिकेचा हिंदी रिमेक तुमसे तुमतक मधून प्रेक्षकांच्या भेटीला आलाय. मात्र यात झी टीव्हीवरील शिवा मालिकेतील कलाकार दिसत आहे. या मालिकेत निहारिकाच्या वडिलांच्या भूमिकेत लोकप्रिय मराठी अभिनेता झळकताना दिसतो. या अभिनेत्याचं नाव आहे समीर पाटील. समीर हे काही दिवसांपूर्वी झी मराठीच्या शिवा या मालिकेत काम करत होते. ते आशूच्या वडिलांची म्हणजेच रामचंद्र देसाई उर्फ रामभाऊ ही भूमिका साकारत होते. मात्र काही महिन्यांपूर्वी त्यांनी या मालिकेचा निरोप घेतला. त्यानंतर त्यांनी अचानक मालिका का सोडली अशा चर्चा रंगल्या होत्या. अखेर आता त्याचं खरं कारण समोर आलं आहे. समीर पाटील तुमसे तुमतक या नवीन मालिकेत नायिकेच्या वडिलांची भूमिका साकारत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला शिवा ही मालिका आवडते का आणि आपण पाहतात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.